Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
अशासकीय प्रशासक मंडळ नियुक्ती करण्यात यावी यासाठी आपलं देखील या ठिकाणी मुख्य प्रशासक म्हणून या अ, यादीमध्ये नाव आहे, तर अजून आपली या पदावर नेमणूक झालेली आहे का?
नाही.
अ, याच्यासाठी आपण काय प्रयत्न केले आहोत?
प्रयत्न काही नाही. मी अ, जिल्हा उपनिबंधक साहेबाकडे दोन चार वेळेस गेलो. त्याने म्हणले तुमचं कशाच प्रकारचं पत्र निघालं नाही आणि ते पत्र निघून एकोणतीस म्हणजे आज जवळपास दोन महिने झालं पत्र निघून पुणे पणन संचालक मंडळाकडून, तर ते पत्र नांदेडला आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं, नांदेडहून एक अ, आदेश निघालेला आहे. ते आदेश असा आहे की महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री हदगाव, हदगावचा आदेश आहे तो अ, जिल्हा उपनिबंधक साहेबांनी तात्काळ काढलेला आहे आणि माझा आदेश हा पणन मंत्री महोदयाकडून आलेला आहे. त्यांच्याकडून येऊन सुद्धा आदेश नांदेडला आलेला नाही. त्याच्याबद्दल मला अं, अ, जिल्हा उपनिबंधक साहेबाला अ, सूचना करायची आहे की हा आदेश कशामुळे थांबवला आहे याचं त्यांनी स्पष्टीकरण मला देण्यात यावे.
कोण आहेत निबंधक?
अ, सिद्धार्थजी गायकवाड.
त्यांच्याशी आपण बोललो झालेलं आहे?
हो, झालेला आहे सर.
तर काय बोलले त्या संदर्भात?
अं, आम्हाला अजून को- कशा प्रकारचं पत्र आलेलं नाही म्हणले तुमचं, अं, तर आल्यावर आम्ही तुम्हाला कळू म्हणले.
हा.
तर त्याने माझ्या पत्राच्या नंतर एक निघालेला पत्र आहे हदगावचं, हे मी तुमच्यासमोर सादर करतो. अं, तीन ते चार दिवसाच्या नंतर निघालेलं पत्र आणि हे नांदेडहूनच नियुक्ती झाली आहे. म्हणजे पणन मंत्र्याकडून नियुक्ती होऊन नेमणूक करण्यात आली नाही आणि नांदेडहून अं, म्हणजे नांदेडहून नेमणूक करण्यात आलेली आहे. तर हे असं कसं आहे म्हणालो गोड बंगाल, हे मला थोडंसं लक्षात येण्या गेलं. याच्या अं, तुमच्या माध्यमातून मी जनतेसमोर मांडू इच्छितो.
आपल्यासमोर आहे का पणन मंत्र्याचे जे आलेले आपल्याकडे आलेलं आहे?
आहे ना, आहे ना. हे पहा पणन मंत्री महोदयाचं पत्र,
त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे का?
हा स्पष्ट उल्लेख केला आहे. माझं नाव ज्ञानेश्वर मैसाजी भांगे, मुख्य प्रशासक, मुक्काम पोस्ट खांबाळा, तालुका मुदखेड. आमची सहा जणांची बॉडी आहे. त्या सहा जणांच्या बॉडी मध्ये प्रशासक, उप उपमुख्य प्रशासक अशी नेमणूक करण्यात आली आणि होती आणि मला दोन आमदारांनी पाठिंबा दिलेला होता आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षांनी पण पाठिंबा दिलेला होता पत्रासाठी. आणि अ, एवढंच सांगायचं नाही तर आज रोजी राज्याचे मुख्यमंत्री असलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा मला अ, सही करून पत्र दिलेलं होतं माझ्या नावाला शिफारस म्हणून, आणि त्या शिफारशीमुळेच माझं पत्र निघालं होतं एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पणन मंत्री महोदयांनी. आणि पणन मंत्री महोदयांनी निघून पुण्याला येऊन पुण्याला कोणाच तरी राजकीय दबावामुळे ते पत्र पुण्यामध्येच थांबवलेलं आहे. तर हे राजकीय दबाव कोणाचा आहे याचं थोडंसं स्पष्टीकरण झालं पाहिजे.
आताच आपण म्हणल्यासारखं दोन आमदाराचा आपल्याला पाठबळ भेटलेलं आहे, ते दोन आमदार कोण आहेत सांगू?
आदरणीय आनंदरावजी तिडके बोंढारकर साहेब व आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या दोन आमदारांनी मला या निवडीसाठी आमदार पत्र दिलेले आहेत आणि जिल्हा अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे. उत्तरचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीचे.
एकंदरीत पाहिलं तर आपण देखील भारतीय जनता पार्टीचे सदस्य किंवा पदाधिकारी राहिलेले आहोत. त्याच मुद्द्यावर येतो की आज भारतीय जनता पार्टीची केंद्रात आणि राज्यात त्याच त्यातला त्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज भोकर विधानसभेत देखील जे आमदार आहेत श्रीजया चव्हाण हे देखील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर आपण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहोत का हा मुद्दा घेऊन?
हा, बऱ्याचदा पोहोचलेलो होतो मी आमदार महोदयकडे, परंतु त्यांनी त्यांनी कसल्याही प्रकारचा मला प्रतिसाद दिलेला नाही ना ते कधी संपर्कात आलेले नाहीत माझ्या. आणि दुसरी गोष्ट, मी त्याला बऱ्याचदा कॉल वगैरे करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी काही कॉल स्वीकारला नाही. आणि दुसरी गोष्ट, चव्हाण साहेबाला विचारणा केली असता चव्हाण साहेब म्हणले की ते माझा मतदारसंघ आहे, ते मी बघून घेईल. तर मला चव आदरणीय चव्हाण साहेबाला एवढंच सांगायचं आहे की तुमचा जरी मतदारसंघ असला तरी मी पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि मुदखेड तालुका युवा मोर्चा महामंत्री म्हणून तीन वर्षापासून सतत काम करतो. भारतीय जनता पार् आपण तरी एक दीड व मध्यंतरी एक दीड वर्षाने आलेले आहात भारतीय जनता पार्टीमध्ये, तर त्याच्या अगोदरपासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. छत्रपती संभाजीनगर येथे युवा मोर्चाच्या मिटिंग असतील किंवा मुंबई येथे मिटिंग असतील, ते आम्ही पूर्ण मिटिंग केलेल्या आहेत युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी. मग मला भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब व माजी प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी साहेब यांच्यापर्यंत हा मॅसेज गेला पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत आणि जुन्या कार्यकर्त्याला भोकर मतदारसंघामध्ये कुठल्याच प्र प्रकारचा न्याय मिळत नाही. तर याची संबंधित प्रदेशाध्यक्षांनी माननीय आणि उत्तर जिल्हा अध्यक्षांनी यांनी एक विशेष बैठक ठेवून की जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्याला त्यांनी आज जरी माझ्यासोबत हे घडलं असलं प्रकरण तरी भविष्यात कोण्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यासोबत घडू नये एवढी माझी अपेक्षा आहे. आणि या सदर पत्राच्या बाबतीत मी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहे. आणि काल परवा मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांना पण दिलेलं आहे पत्र मुंबई येथे जाऊन. साहेब आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब पंतप्रधान आले असल्यामुळे त्यांच्या आणि माझी भेट होऊ शकली नाही, तरी पण मी त्यांच्या प्रदेश कार्यालयामध्ये पत्र देऊन आलेलं आहे.
या पुढची काय भूमिका असेल आपली?
यापुढची भूमिका मला एवढंच सांगायचं आहे, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये राहणार आहे, शंभर टक्के राहणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. कारण कारण का राहणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये? मला जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. मुदखेड तालुका असेल, भोकर विधानसभा मतदारसंघ असेल, बऱ्याचदा आम्ही एकमेकासोबत फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल किंवा ऑनलाईन याच्या माध्यमातून एकमेकापर्यंत पोहोचतो पोहोचतो तर प्रत्येकाचा रोष असाच आहे की जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला न विचारात घेता याचं सगळं काही गोड बंगाल जे चालू आहे ते आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेब आणि जिल्हा अध्यक्ष साहेब आणि संघटन मंत्री विशेष करून आदरणीय संजय भाऊ कोडगे साहेब यांना माझी नम्र विनंती असेल की त्यांना विशेष करून त्यांनी लवकरात लवकर हा मॅसेज आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यापर्यंत पाठवावा की तुमच्या जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यावर जाणून बुजून अन्याय होत आहे. तर आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे फार कमी दिवसामध्ये फार कमी दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपाचा काँग्रेस होत चाललेला आहे. फार कमी दिवसामध्ये, आणि चाललेलाच नाही तर पंच्याहत्तर टक्के झालेला आहे, पंचवीस टक्के बाकी आहे. तर याच्यावर लवकरच संघटन मंत्री साहेब असतील, आदरणीय जिल्हा अध्यक्ष साहेब असतील किंवा प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष साहेब असतील यांच्यापर्यंत हा लवकरात लवकर मॅसेज जावा एवढी माझी कळकळीची विनंती राहील. आणि दुसरा मुद्दा म्हणजे हे जे निवड आहे या निवडीचं स्पष्टीकरण ज्याने बी कोणी हे काम थांबवलेलं आहे, आज तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन आज या माझ्या निवडीला आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पत्र दिलं होतं मला, म्हणजे हे दिलेलं होतं की यांची नियुक्ती करण्यात यावी. हा माझा अपमान नाही तर हा भारतीय संबंध भारतीय जनता पार्टीचा अपमान आहे. त्याच्यामुळे असं भविष्यात तरी कोणासोबत होऊ नये एवढीच मी माफ अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय श्रीराम.